आता आपण पाहणार आहोत कांदा आणि डाळिंबाचे दर. आपल्यासोबत डाळिंब शेतकरी आहेत. दादा, आपलं नाव काय?
अण्णासाहेब भुजंग ढाकणे, राहणार भालगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
हम्म. काय दर भेटलाय डाळिंबाला?
हम्म, पाचशे पाचशे रुपये भेटला आज
द- दर पाचशे रुपये किलो.
किलो. काल
आणि काल अशा टाईपमधल्या मालाला काय दर भेटलेला? काल काय दर भेटलेला?
काल आठशे वीस रुपये भेटला काल.
किती वर्षापासून आपल्याकडे डाळिंब आहे?
जवळजवळ नऊ वर्ष होऊन गेला का.
नऊ वर्ष झाले का? ठीक आहे, ठीक, धन्यवाद.
बोलेगा देख के बाबा, बाद में मत बोलो, जो है सामने बोलेगा.
म्हणा पंचावन्न.
साठ रुपए, एक साठ रुपए, पैंसठ रुपए, छह साठ रुपए, सदुसठ रुपए, सत्तर सत्तर रुपए, इकहत्तर रुपए, इकहत्तर बहत्तर रुपए, तिहत्तर रुपए, तिहत्तर तिहत्तर रुपए, तिहत्तर मारा के
पंच्याहत्तर. म्हणा ऐंशी.
हाँ ये बोला अस्सी पचासी रुपए, पचासी पचासी रुपए, छियासी रुपए, छियासी छियासी रुपए, छियासी छियासी रुपए, छियासी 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 मांझी आगे ये बोले सतरा जाली बाबा, बोले सत्यासी अट्ठासी रुपए, नब्बे रुपए, नब्बे रुपए, इक्यानवे रुपए, तिरानवे तिरानवे चौरानवे रुपए, पंचानवे पंचानवे रुपए, पंचानवे पंचानवे रुपए, पंचानवे पाँच सौ रुपए, एक सौ एक रुपए, एक सौ दो, एक सौ तीन, एक सौ चार, एक सौ पाँच रुपए, एक सौ छह, नौ रुपए, एक सौ दस रुपए, एक सौ दस रुपए, एक सौ दस मार भी आया इधर बोला बोले इधर बोला बोला एक सौ बीस रुपए, एक सौ तीस रुपए, एक सौ पचास रुपए, एक सौ साठ रुपए, दो सौ रुपए, दो सौ पचास रुपए, तीन सौ रुपए, तीन सौ दस रुपए, तीन सौ चालीस रुपए, चार सौ रुपए, चार सौ दस रुपए, चार सौ बीस रुपए, चार सौ पचास रुपए, चार सौ पचास, चार सौ सत्तर रुपए, चार सौ अस्सी रुपए, पाँच सौ पाँच सौ रुपए, पाँच सौ पाँच सौ रुपए. मान रोहित बोलो इधर दस बीस रुपए, पच्चीस रुपए, तीस. नहीं यार बेटा, नहीं तेरा छुट्टी आज, इसको हटा, इसको हटा, कुछ नहीं बेटा, चल आगे चल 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 आगे चल, ऐसा कर मत निकाल ना.
पंच्याण्णव रुपये किलो दर भेटलेला आहे.
अरे है
डाळिंब पाहू शकता, एकशे दहा रुपये किलो दर भेटलेला आहे.
दो रुपए, दो रुपए, तीन रुपए, चार रुपए, पाँच रुपए,
डाळिंब पाहू शकता, साईज पाचशे रुपये किलो दर भेटलेला आहे डाळिंबला.
रुपए, बाईस रुपए, तीस रुपए, बत्तीस रुपए, पच्चीस रुपए, पैंतीस रुपए, पैंतीस सैंतीस रुपए, सैंतीस माल बोले चालीस रुपये, एक्केचालीस,
पैंतीस की पैंतीस.
हाँ पैंतीस के पैंतीस गोटी बोलो, बोलो गोटी
लिखे तीन.
बोलो तीस रुपये, इकतीस रुपये, बत्तीस रुपये, तैतीस, चौतीस, पैंतीस रुपये, छत्तीस रुपये, चालीस रुपये, इक्याचालीस रुपये, बेचालीस रुपये, त्रेचालीस रुपये, चौवेचालीस, पैंतालीस रुपये, छेचालीस रुपये, सत्तेचालीस रुपये, अठ्ठेचालीस रुपये, पचास रुपये, इक्यावन रुपये, बावन रुपये, त्रेपन्न रुपये, चौवन रुपये, पचपन रुपये, पचपन पचपन माणसाची है.
पैंतीस, चालीस, चौवे,
आगे
एक पाच
ये बोले बोलो पैंतीस रुपये, चालीस रुपये, पचास पचास रुपये, इक्यावन बावन बावन रुपये, त्रेपन्न चौवन पचपन रुपये, पचपन पचपन रुपये, पचपन मारा रुपये बोले जा ये साठ रुपये, इकसठ बासठ रुपये, तिरसठ चौसठ पैंसठ रुपये, पैंसठ मान शिवा बोले सत्तर पचहत्तर रुपये, पचहत्तर पचहत्तर मान शिवा.
चालीस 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 चालीस. अरे बाप रे, इतनी स्पीड में चल, इतनी स्पीड में चल तो हम गिर जावे फिर.
चला आगे फिर आगे आगे आया कोटा कोटा ये है सब अंदर.
अरे वाह,
बोलो पंधरा रुपये, बीस रुपये, इक्कीस रुपये, बाईस रुपये, पच्चीस रुपये, छब्बीस रुपये, सत्ताईस रुपये, अट्ठाईस रुपये, उनतीस, तीस रुपये, इकतीस रुपये, बत्तीस रुपये, तैतीस रुपये, चौतीस रुपये, पैंतीस रुपये, छत्तीस रुपये, सैंतीस रुपये, अड़तीस रुपये, उनचालीस रुपये, चालीस मारा भी चला
शाबाश शाबाश. हाँ नाना जरा दबाए के लो. एम आई खुदा के लिए नहीं ना.
आए भी आया हमारे सात सात साठ इकसठ बासठ बासठ पैंसठ छसठ सड़सठ अड़सठ सत्तर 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 रुपये, इकहत्तर रुपये, बहत्तर रुपये, सत्तर तिहत्तर चौहत्तर रुपये, चौहत्तर मारा भी बोला इधर पचहत्तर रुपये, पचहत्तर रुपये, अस्सी रुपये, अस्सी मारा भी
M I M I चलो भैया.
चालीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, मान शिवा बोले पचास रुपये, इक्यावन बावन तिरपन चौवन पचपन साठ इकसठ बासष्ट रुपये, त्रेसष्ट चौसष्ट पैंसष्ट रुपये, छसष्ट सदुसष्ट अडुसष्ट सत्तर रुपये, सत्तर मारा भी बोले अस्सी रुपये, अस्सी अस्सी रुपये, इक्यासी रुपये, बयासी रुपये, बयासी तिरासी रुपये, बयासी म्हणतात बोले नब्बे रुपये, नब्बे नब्बे रुपये, सौ सौ रुपये, दस सौ मान दत्ता बीस रुपये मान दत्ता पच्चीस रुपये, छब्बीस सत्ताईस रुपये, अट्ठाईस रुपये, चालीस रुपये, इक्यालीस चालीस रुपये, चालीस रुपये, चालीस चौवे चालीस रुपये, पैंतालीस रुपये, पैंतालीस एकावन्न बावन्न साठ साठ रुपये,
ये बारी बारी बारी.
त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, चौसष्ट पैंसष्ट पैंसष्ट रुपये, छेसष्ट रुपये, छेसष्ट छेसष्ट मान बढ़िया. आगे
डबल यार.
आगे है सत्तर सत्तर रुपये, इकहत्तर बहत्तर तिहत्तर चौहत्तर पचहत्तर अस्सी रुपये, अस्सी रुपये, बयासी रुपये, पचासी, छियासी, सत्यासी, अठ्ठ्यासी, नब्बे रुपये, इक्यानवे रुपये, बयानवे रुपये, तिरानवे, चौरानवे, पंचानवे, सौ, एक सौ एक रुपये, एक सौ दो रुपये, एक सौ दो रुपये, एक सौ पाँच रुपये, एक सौ छह रुपये, एक सौ सात रुपये, एक सौ दस रुपये, एक सौ ग्यारह रुपये, एक सौ बारह रुपये, एक सौ बारह, एक सौ बारह, अच्छा, पच्चीस, पच्चीस, अरे बारह रुपये, तेरह रुपये, चौदह रुपये, पंद्रह रुपये, बीस रुपये, इक्कीस रुपये, इक्कीस, के गया. चला, दो रुपये, दो रुपये, तीन रुपये, तीन तीन रुपये, चार रुपये, चार रुपये, पाँच रुपये, पाँच रुपये, छह रुपये, सात रुपये, सात सात रुपये, सात रुपये, सात रुपये इसके आगे एक है बाबा, ये भी बदला है. बोले दो दो रुपये, दो रुपये,
दो रुपये का
छह रुपये, छह सात रुपये, सात मार बोले इधर, बोले चार जाली, बोले इधर, बोले बीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, बत्तीस रुपये, तैतीस रुपये, चौतीस रुपये, पैंतीस रुपये, पैंतीस, पंचवीस, बोले.
कांदा आवक आज कमी प्रमाणात आहे, पाहू शकता. मोठा कांदा एक नंबर तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता, तीस रुपये किलो. गोलटा कांदा मीडियम अठ्ठावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता. चिंगळी कांदा वीस रुपये ते चोवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता, वीस रुपये ते चोवीस रुपये किलो चिंगळी कांदा. आवक आज कमी प्रमाणात आहे कांद्याची. मोठा कांदा एकोणतीस रुपये ते एकतीस रुपये किलो सरासरी चालू आहे आज. मीडियम कांदा चोवीस रुपये ते सत्तावीस रुपये किलो. चिंगळे कांदा आठ रुपये ते तेवीस रुपये किलो आणि जोड कांदा पंधरा रुपये ते पंचवीस रुपये किलो.